आणि ठाण्यातला पाऊस नेमका कसा आहे, पावसाचा जोर कितपत आहे, आढावा घेतला अक्षय भाटकरने, पाहूया.
गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार बरसणारा पाऊस आज देखील ठाण्यामध्ये आहे. काल रात्री ठाण्यातल्या पावसाने थोडी उसंत घेतली होती, पण आज सकाळपासून पुन्हा एकदा पाऊस सुरू झाला आहे. हा पाऊस जो आहे तो रिमझिम आहे, रिपरिप आहे पावसाची. मुसळधार पाऊस सकाळपासून पडलेला नाहीये. काल रात्री पावसाने उसंत घेतली होती, त्यामुळे असं वाटत होतं की आज दिवसभर पाऊस नसेल, पण आज पुन्हा सकाळपासून हा पाऊस पडण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे ठाणेकरांना दिलासा मिळाला आहे. एकूणच मुंबईत ज्या प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस पडतोय त्या प्रमाणात ठाण्यामध्ये पाऊस नाही आहे. गेले 2 दिवस अक्षरशः मुसळधार पाऊस पडत होता, तुफान पाऊस पडत होता, त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी तुंबलं होतं, सकल भागांमध्ये पाणी साचलं होतं. पण आज सकाळपासून जो पाऊस पडतोय त्याच्यामध्ये कुठेही असा कॉल नाही आहे, कुठेही पाणी साचल्याच्या घटना नाही. त्याचबरोबर कुठेही झाडं पडण्याची देखील घटना कुठे दिसून आलेली नाही आहे. त्यामुळे रस्ते वाहतूक जी आहे ती अजून तरी सुरळीत आहे. त्याच्यामुळे ठाणेकरांना कुठे ना कुठे दिलासा मिळतोय. वेधशाळेने ज्याप्रमाणे अंदाज वर्तवलेला आहे त्याप्रमाणे आज दिवसभरात 1 ते 2 मोठ्या सरी बरसू शकतात असं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे या जर 1 ते 2 मोठ्या सरी सोडल्या तर कुठेही धोका नाही आहे आज दिवसभरात. ठाणेकरांनी जो प्रवास करायचा आहे तो सुरक्षितपणे प्रवास करायचा आहे असं देखील ठाणे महानगरपालिकेकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. कॅमेरामन विनय Akshay Bhatkar, ABP Majha, Thane.